राधानगरी तालुक्यात मुलांच्या तुलनेत मुलींच्या जन्मदरात मोठी तफावत असल्याचं चित्र आढळलंय. सध्या पाचशे सेहेचाळीस मुलांच्या मागे फक्त चारशे एकाहत्तर मुलींचा जन्मदर नोंदवला गेलाय. मुलांच्या तुलनेत पंच्याहत्तर मुली कमी आहेत. ही स्थिती समाजाच्या समतोल स्थितीसाठी मोठा धोका निर्माण करणारी ठरू शकते.
जिल्ह्यात मुलांपेक्षा मुलींचा जन्मदर वाढावा यासाठी शासनानं विशेष मोहीम राबवली होती, मात्र त्याला फारसं यश आल्याचं दिसत नाही. सध्या मुलांपेक्षा मुलींची संख्या कमी होताना दिसते, ही चिंतेची बाब आहे. राधानगरी तालुक्यात सहा प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत. त्यामध्ये धामोड प्राथमिक आरोग्य केंद्रात मुलांचा जन्मदर एकशे चोवीस आहे, तर मुलींचा जन्मदर ब्याण्णव आहे. राशिवडे आरोग्य केंद्रात एकशे बारा मुलांच्या मागे सत्याऐंशी मुलींचं प्रमाण आहे. सरवडे प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत एकशे पन्नास मुलांच्या मागे एकशे सत्तावीस मुली आहेत. तारळे प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत एकशे पंचेचाळीस मुलांच्या मागे एकशे त्रेपन्न मुली आहेत. या आरोग्य केंद्राअंतर्गत येणाऱ्या गावात मुलींचा जन्मदर वाढला आहे. ठिकपुर्ली प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत एकशे पस्तीस मुलांच्या मागे एकशे नऊ मुली आहेत आणि कसबा वाळवे प्राथमिक केंद्राअंतर्गत एकशे साठ मुलांमागे एकशे अठ्ठावीस मुलींचा जन्मदर नोंदवण्यात आलाय. त्यावरून सरासरी मुलांच्या पेक्षा मुलींची संख्या पंच्याहत्तरनं कमी असल्याचं स्पष्ट झालंय. त्याची नेमकी कारणं शोधण्याची गरज आहे. तालुक्यात चोरी छुपे होत असलेल्या स्त्री भ्रूण हत्याही त्यापैकी एक कारण आहे का, याचा शोध घेणं गरजेचं आहे. तसंच मुलींचा जन्मदर वाढवण्यासाठी विशेष जनजागृती मोहीम राबवणं गरजेचं आहे. यामध्ये महिलांचं आरोग्य, शिक्षण आणि समाजात मुलींच्या जन्माविषयी जागरूकता निर्माण केली पाहिजे. तसंच आरोग्य विभागानं अवैध गर्भलिंग निदान केंद्रांवर कठोर कारवाई करून स्त्री भ्रूण हत्येचं रॅकेट संपवण्यासाठी प्रभावी पावलं उचलायला हवीत. B News साठी राधानगरीहून श्रीकांत जाधव.